नमस्कार. तर आजची माझी recipe आहे soya chunks kheema. तर त्याला बघा मी इथे दोन वाटी मी soya chunks घेतलेले आहेत. आता मी हे मिक्सरला बारीक करून याचा kheema करून घ्यायचा आहे आपल्याला. इथे मिक्सरला टाकून घेते, तोच मिक्सरला लावून घ्यायचे, बाकीचे मसाले आपले वेगवेगळे वाटायचे. ते आता मी मिक्सरला लावून घेते. तर हे पहा आपल्या इथे soya chunks बारीक करून झाले मिक्सरला. हे एका ह्याच्यामध्ये येत नव्हते म्हणून दोन बॅचमध्ये हे मी करून घेतले. तर आता पुढची तयारी करूया. गरम मसाले काही भाजून घेऊया. तर बघा मी इथे काही गरम मसाले घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये मी दोन दालचिनी, दोन मोठी वेलची, एक स्टार फूल, चार लवंग, तीन हिरवी वेलची, अर्धा चमचा काळी मिरी, अर्धा चमचा जिरं, एक चमचा धणे आणि एक चमचा बडीशेप. तर मी आता हे मसाले भाजून घेते. पहिल्यांदा मोठे मोठे आहेत ते टाकून देऊया याच्यामध्ये. हे आपल्याला सुकेच भाजायचे याच्यात. तर आता ह्याच्यामध्ये मी धणे, जिरे आणि बडीशेप घालून घेते. हे सर्व भाजून मी मिक्सरला लावून घेते. तर इथे बघा खिम्यासाठी मी हे तीन कांदे घेतले आहेत मीडियम साईजचे, एक टोमॅटो घेतला आहे आणि अर्धी वाटी मी मटर घेतले आहेत, फ्रोझन मटर आहेत हे. आणि आपल्याला हिरवं वाटण पाहिजे जरा, त्याच्याकरता मी हे दहा बारा लसूण पाकळ्या घेतल्यात, एक दीड इंच आलं आहे हे, त्या तीन हिरव्या मिरच्या आहेत मी तोडून घेतल्यात आणि थोडीशी कोथिंबीर आहे. हे पण आपण मिक्सरला लावून घेऊ आणि बाकीचं कटिंग करून घेऊ, कांदा टोमॅटो. तर बघा इथे आपण आता soyabean kheema बनवायला सुरुवात करूया. इथे मी थोडं तेल याच्यात मी काजू तळून घेतले, तर अजून थोडंसं तेल घालूया आपण ह्याच्यामध्ये. थोडंसं जास्तीचं तेल लागेल आपल्याला. हे जवळजवळ चार पाच टेबलस्पून तेल आहे. तर आता ह्याच्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला हे दोन तेजपत्ता आहेत, तेजपत्ता टाकून घेते. सोबत आपला थोडासा कढीपत्ता, कांदे घालून घेते. ते इथे कांदे घालून घेतलेले आहेत आपले, चांगले आता परतून घेऊया. हे चांगले मऊ झाले की मग त्याच्यामध्ये आपलं हिरवं वाटण टाकूया. तर पहा इथे आपला कांदा गुलाबीसर होत आलेला आहे. तर आता याच्यामध्ये हिरवं वाटण घालते, जे आपण मगाशी वाटून घेतलं होतं ते.
हे पण चांगलं परतून घेऊया आपण. आता मला ना ह्याच्यामध्ये थोडंसं आपलं हिंग पण घालायचं आहे. तर ह्याच्यामध्ये थोडेसे हे मटर घालून घेऊया. खिम्यामध्ये जरा छान लागतात मटर. त्यासोबत मी टोमॅटो पण घालते. आता हे छान सर्व टोमॅटो वगैरे एकदम नरम करून घेऊया. आपला हिरवा मसाला छान भाजून झाला, नंतर मग आपण थोडे सुके मसाले घालूया जे आपल्याला पाहिजे ते. आता यामध्ये मी एक टीस्पून हळद घालते आणि हा आपला घरगुती मसाला एक टीस्पून, कारण का आपला हिरवा मसाला आहे त्याच्यामध्ये मिरची आहे आणि गरम मसाला देखील आहे, म्हणून मी हा लाल मसाला कमी टाकलेला आहे. जसं तुम्ही प्रमाण बघा, हिरवा मसाला कमी घेतलात तर लाल मिरची पावडर जास्त टाका. तर आता हे छान शिजवून घेऊया आपण मसाले पण याच्यामध्ये. टोमॅटो वगैरे आपला छान शिजलं आहे, आता मटर पण शिजलेले आहेत. तर आता ह्याच्यामध्ये आपण सोया kheema घालूया. भरपूर होतो दोन वाट्याचा kheema. छान परतून घेते. तर पहा इथे आता छान परतून झालेला आहे आपला kheema. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ इथे मी जाडं घेतलेलं आहे, हे बघा जाडं मीठ घेतलेलं आहे इथे. हे मी आता हाताने टाकले, तर जवळजवळ दीड टेबलस्पून मीठ आहे हे. कमी जास्त नंतर आपण आपल्या चवीनुसार आपण पाहायचं, तसं प्रमाणे मीठ घालायचं. तर आता मी हे ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं दही घालायचं आहे. हे बघा, हे दोन टेबलस्पून मी दही घातलं आहे याच्यामध्ये. असेल तर घाला तुमच्याकडे दही. आपल्याला नंतर लास्टला थोडासा लिंबू पण पिळायचा आहे याच्यामध्ये, थोडासा एक टेबलस्पून लिंबूचा रस असा, म्हणजे आपल्या खिम्याला आणखीन छान टेस्ट येईल. तर आता काय करूया, ह्याच्यामध्ये ना थोडंसं गरम पाणी घालूया.
आणि kheema चांगला या पाण्यात शिजवून घेऊया. गॅस मी मोठा केलेला आहे आता. आता हे पाणी कमी होईपर्यंत हे शिजवून घेऊया. पूर्वतयारी असेल तर हे अर्ध्या तासात होतं. नंतर ह्याच्यात गरम मसाला घालूया. तर पहिले शिजवून घेऊया थोडं आपण. तर पहा इथे आपलं ना खिम्यातलं पाणी चांगलं सुकलेलं आहे थोडंसं. तर ह्याच्यामध्ये मी माझा गरम मसाला राहिला आहे टाकायचा, ह्याच्यामध्ये मी दोन चमचे टाकते, कारण आपण लाल मसाला कमी घातलेला आहे. मी हा गरम मसाला खास खिम्यासाठीच बनवला आहे. ते थोडेसे आपण परतून घेऊया. सोया चंक्सची भाजी करतात, भुर्जी बनवतात, तुम्हाला कोणती recipe आवडते तसे तुम्ही करा. आता याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकते, गार्निशला नंतर टाकेन कोथिंबीर. तर आपलं आता हे kheema झालेला आहे. आता आपण हा त्यामध्ये आता थोडासा लिंबू पिळून घेते. अर्धा लिंबू मी घेतला आहे कापून, त्यातलं थोडंसं. बस झाली आपली recipe. तर आता हे गॅस बंद करते मी आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. आपला सोया kheema तयार आहे. तर हा बघा, तर तुम्हाला बाहेर मी सर्विंग प्लेटमध्ये दाखवते काढून. प्रांजल टेस्ट कर आपला kheema.
मस्त.
मस्त आहे.
हम्म.
तर तुम्हाला recipe कशी वाटली सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.